घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा मार्ग म्हणजे ब्लॉगिंग. आणि ब्लॉगिंगवरून घरी बसून लाखो रुपयाची कमाई होते हे आपण ऐकतो, प्रत्यक्षात पाहतोसुद्धा की अनेक लोकांनी पैसे कमवले. पण हे ख पैसे कमवले ते खरे आहेत का? बरं, खरे असतील तर त्याला किती वेळ लागतो, काय करावं लागतं, किती प्रयत्न करावं लागतं, किती माहिती घ्यावी लागते, सर्व स्टेप बाय स्टेप आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी तुम्हाला आजपासून ब्लॉगिंगचा, वर्डप्रेस ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स फ्रीमध्ये आपल्या सर्व मराठी बांधवांसाठी देत आहे. फक्त व्हिडिओला लाईक करा, आत्ता लगेच लाईक करा. त्यानंतर तुम्हाला जर अजून चांगलं वाटलं तर कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आजपासूनचा जो कोर्स सुरू होणार आहे तो कोर्स तुमच्या लाईफमधला एक टर्निंग पॉईंट असणार आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही पूर्णपणे एक सक्सेसफुल ब्लॉगर होण्यासाठी तुम्हाला खूप मदत करणार आहे. कारण या कोर्समध्ये मी तुम्हाला फक्त ब्लॉगिंग म्हणजे काय इतकंच सांगणार नाही, तर प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी करून दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. तुम्हाला काही जास्त गोष्टी करायची गरज नाही, फक्त व्हिडिओ पाहिजेत, चेक करायचं आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला अप्लाय करायचं आहे. एकदा जर का तुमचं नॉलेज गेन झालं तर तुम्ही ते नॉलेज इतरांना शेअर करा. शेअर करा म्हणजे माझे व्हिडिओ पण शेअर करा मित्रांनो, जेणेकरून इतर लोकंसुद्धा ते व्हिडिओ पाहतील. इतकंच फक्त करा, माझी फी इतकीच आहे, बाकी मी तुम्हाला काही चार्जेस लावत नाही. वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओला. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की ब्लॉगिंग म्हणजे काय. मित्रांनो, ब्लॉगिंग म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असेल की ब्लॉगिंग म्हणजे एक आपण तुमच्या लिखाणाचं एखादं कौशल्य आहे. कोणाला कविता लिहायला आवडतं तर कोणाला एखादी स्टोरी लिहायला आवडते, कोणाला आपल्या स्वतःच्या रोजनिशीबद्दल लिहायला आवडतं, तर कोणाला आणखीन काही काही गोष्टी असतात की ते भरपूर साऱ्या गोष्टी लिखाणाच्या स्वरूपात करायला खूप आवडतात. तर ब्लॉगिंग हे एक असं एक गोष्ट आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही एखादी लिखाण केलात तर ते लिखाण करून तुम्ही एक ब्लॉगिंगचा म्हणजे एक पोस्ट लिहू शकता आणि त्या पोस्टवरती तुम्ही काय करायचं की पैसे पण कमाई करू शकता. ते पैसे कसे कमायचे करायचे काय करायचे, खूप मोठा पल्ला आहे तो, खूप मोठे स्टेप्स आहेत त्यामागे. पण एवढं मात्र खरं की ब्लॉगिंगवरून नक्कीच पैसे मिळतात, कारण ब्लॉगिंगवरून पैसे मी सुद्धा कमवतो. पैसे कसे कमवले जातात ह्याचं पूर्णपणे स्टेप बाय स्टेप जर माहिती प्रॉपर पद्धतीने घेतलात तर नक्कीच तुम्ही घरी बसून लाखो रुपयाची कमाई करायला लागाल. तुमच्या स्किलनुसार डिपेंड आहे. आज तुम्ही दहा हजार रुपये कमवता की दहा लाख रुपये कमवणार हे तुमच्या स्किलवरती आहे. एकंदरीत फक्त इतकंच की स्टार्टिंगपासून पहिल्यांदा ब्लॉगिंग काय हे समजून घ्या. आता आपण इस्से लिहितो. लहानपणी आपण दहावी बारावीला असताना किंवा तुम्ही अजून दहावी बारावीचे मुलंसुद्धा असतील किंवा तुम्ही अजूनसुद्धा लहान असाल, पण तुम्हाला लेटर रायटिंग, इस्से रायटिंग्स हे जे काय आहेत, निबंध लिहायचं आहे, एखाद्या गोष्टीवरती निबंध लिहायचा, तर निबंध लिहिताना आपण कसं करतो, पूर्ण सर्व गोष्टी एकदम स्टेप बाय स्टेप लिहितो. तुम्हाला माहिती असेल की मराठी ज्यावेळेस आपण एक आपलं मराठी शिकत होतो आपण त्यावेळेस संदर्भासहित स्पष्टीकरण लिहा, त्यावेळेस आपण संदर्भ लिहायचो, स्पष्टीकरण लिहायचो, त्याच्यानंतर मग त्यानंतर खाली पूर्णपणे त्याचं तात्पर्य काय आहे हे सगळ्या गोष्टी आपण देत होतो. तर त्याचं काय होतं की एक स्टेप बाय स्टेप आपण माहिती लिहितो, तशीच माहिती आपल्याला ब्लॉगिंगच्या स्वरूपात ब्लॉगिंग म्हणजे काय ह्या दृष्टिकोनातून आपण पाहू शकतो. तर जनरली असं आहे की ज्यावेळेस ब्लॉगिंगच्या बाबतीत आपण समजून घेतो की ब्लॉगिंग म्हणजे एक निबंधच आहे, एखादा लिखाणाचा सुटसुटीत भाग आहे, ते म्हणजे ब्लॉगिंग. आता हे ब्लॉगिंग कसं करायचं, ब्लॉगिंग करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं, सगळ्या गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लॉगिंग काय आहे हे सांगण्यासाठी मी माझ्या कॉम्प्युटरच्या पहिल्यांदा एका स्क्रीनवरती येतो, कारण मी तुम्हाला दाखवतो की एखाद्या व्यक्तीने जर एखादा ब्लॉग लिहिला असेल तर तो कशा पद्धतीने लिहिला असेल. त्या एक ड्युडलवरती आलेला आहे आणि मी इथं सर्च करतो की समजा आता मला एखादा ब्लॉग सर्च करायचा आहे, म्हणजे मला असं विचार करायचा, समजा आता ब्लॉगिंग म्हणजे काय हे आपण एक कोर्सच सुरू केलेला आहे, तर आपण असं करूया की ब्लॉगिंग म्हणजे काय आहे ना हेच आपण गुगलला विचारूया. आता ब्लॉगिंग म्हणजे काय हे एक कीवर्ड आहे की जे आपण गुगलला विचारतोय. आजकाल इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे की तुम्हाला उत्तरं देण्यासाठी अनेक गुगलच नाही आहे तर अनेक गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत. जसं की मी आता इथे लिहिलं की ब्लॉगिंग म्हणजे काय, समजा मी आता इथे गुगल ड्युडलवरती लिहिलं ब्लॉगिंग म्हणजे काय, आता मी इतकं लिहिलं बस. तर ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉग म्हणजे काय, तर हा पहिल्यांदा मराठी टेक कॉर्नरचा तुम्ही पाहू शकता किती याचा हा ब्लॉग ओपन झाला. आता मग यांनी जे ब्लॉग लिहिलेलं आहे तर ब्लॉग कसं लिहिलेलं आहे ते तर आपण पाहूच. आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा की मी इथे ब्लॉगिंग म्हणजे काय इतकंच टाईप केल्यानंतर ह्याचंच पहिल्यांदा हा पेज ओपन झाला. बाकी अजून पण आहेत पेज, खाली तुम्ही पाहायला गेलात तर कोरा आहे, त्याच्यानंतर ब्लॉग इन मराठी आहे, ब्लॉग आणि ब्लॉगिंग म्हणजे काय, हे भरपूर सारे तुम्हाला रिझल्ट्स मिळतात. पण फर्स्ट ज्यावेळेस रिझल्ट येतात त्यावेळेस कोणीही आता समजा सर्च केलं ब्लॉगिंग म्हणजे काय आणि फर्स्टला ज्यावेळेस रिझल्ट्स येतात तर हे रिझल्ट्स आलेलं जे काय आहे ब्लॉगिंग म्हणजे काय, याला जर कोणी क्लिक केलं तर पहिल्यांदा तोच क्लिक करणार, कारण मागे तरी जाणार नाही की पन्नासाव्या पेजवर काय आहे किंवा दहाव्या पेजवर काय आहे असं कोणी चेक करत नाही. आता मी इथे चेक केलं, मराठी टेक कॉर्नरचा हा ओपन केलं तर इथे तुम्ही पाहू शकता की इथे एक पहिल्यांदा हा भाजपाचं जे काही आहे मोदी गॅरंटी, तर हे जे आहे हे एक ॲडवर ॲड नेटवर्क आहे. ह्या ॲड नेटवर्कला पहिल्यांदा कॅन्सल करतो मी. तर इथे तुम्ही ह्याला क्लिक केला तर ह्या क्लिकचे ॲडचे पैसे त्या ब्लॉगर्सला मिळतात ज्यांनी हे ब्लॉग लिहिलेलं आहे. बरं, हे ब्लॉग कोण लिहिलेलं आहे, कसं लिहिलेलं आहे हे आपल्याला कळतं त्यांच्या म्हणजे पूर्ण प्रोफाईलवरती तुम्ही जर पाहिलात तर तुम्हाला ते कळायला लागतं. पण आता हे जे ॲड्स आहेत ते ॲडसेन्सची परमिशन म्हणून त्या ॲड्सद्वारे ते ब्लॉगर पैसे कमवत असतात. मग हे सुद्धा तुम्हीसुद्धा करू शकता. मग हे वेबसाईट डिझाईन्स तुम्हाला करता यायला पाहिजे आणि वेबसाईट डिझाईन्स करणं म्हणजे ब्लॉग डिझाईन करणं खूप म्हणजे खूप सोपं आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला शिकवेन प्रॉपर पद्धतीने, आजपासून तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्ही हळूहळू ह्या गोष्टी शिकू शकाल. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो की इथे आलात तर तुम्ही ब्लॉगिंग म्हणजे काय, इथे एक मस्त त्यांनी इमेज टाकलेलं आहे. इमेज टाकल्यानंतर ब्लॉगिंग म्हणजे काय आणि ब्लॉग आणि ब्लॉगर म्हणजे काय, खाली आल्यानंतर आजच्या लेखामध्ये आपण ब्लॉगिंग म्हणजे काय इथं भरपूर सारे लिहिलं आहे. त्याच्यानंतर इमेजेस टाकलं, इमेजेस नंतर तुम्हाला इथे लिंकसुद्धा दिसतील. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हेच ब्लॉग असं लिहिलेलं आहे. आणि इथे तुम्ही जर कॅटेगरी बघितलात तिथे की स्मार्टफोनच्या बाबतीत क्लिक केला तर तुम्हाला स्मार्टफोनच्या बाबतीत तुम्हाला हे ब्लॉग्स वाचायला भेटतील. म्हणजे इथे अशा अनेक गोष्टी आहेत की जिथे तुम्ही इथे येऊन ब्लॉगिंग करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही ब्लॉगिंग करू शकता आणि ॲड्सद्वारे पैसे कमाई करू शकता. पुढच्या वेळेस म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक ब्लॉगिंगचा एक आपण विषय निवडून आपण ब्लॉगिंगला कसं सुरुवात करायचं. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर अशा गोष्टी जर चांगल्या होत राहिल्या, प्रोत्साहन चांगलं मिळत राहिलं तर मी अजून बेटर आणि बेटर क्वालिटीचे व्हिडिओ तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये एकदम बेस्ट क्वालिटीचे व्हिडिओज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला कुठे कोर्स करायची गरज नाही आहे आणि प्रत्येक मराठी माणूस ह्या ब्लॉगिंगच्या क्षेत्रात करिअर करून पुढे नक्कीच जाईल याची मला गॅरंटी आहे. तर चला वेळ न घालवता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, दुसऱ्या व्हिडिओत, ज्याच्यामध्ये ब्लॉगिंगचा एक विषय कसा निवडायचा याबद्दल मी माहिती सांगतो. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.